आता बातमी आहे बीड जिल्ह्यातून. बीड जिल्ह्यातील Bindusara प्रकल्प आणि Majalgaon प्रकल्प यासोबतच नारायणगड प्रकल्पातील पाण्याने तळ गाठलेला आहे. त्यामुळे अनेक गावांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. तलावातील पाणी उपसा करण्यासाठी टाकण्यात येणारी मोटर काढून घेण्याचे सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. दरम्यान 10 गावांची तहान भागवणारा नारायणगड प्रकल्पानं तळ गाठलेला आहे. त्यामुळे आता नागरिकांना देखील पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी घेतलेला आढावा आपण पाहूयात.
लहरीपणामुळे आणि पावसाच्या कमी प्रमाणामुळे बीड जिल्ह्यातील Bindusara प्रकल्प, त्याचबरोबर माजलगावचा डॅम आणि जिल्ह्यातील इतर छोटे मोठ्या धरणांना पाण्याची पातळीचा तळ गाठल्याचं चित्र पाहायला मिळालेलं आहे. बीड तालुक्यातील नारायणगड प्रकल्प जो 10 गावांची ताण भागवणारा प्रकल्प आहे, याच तलावावरती मी उभा आहे. जवळपास तलावाच्या पाण्याची पातळी जी आहे ते खोलीवरती गेलेली आहे आणि पाण्याने तळ गाठल्याचं चित्र समोर आहे. जवळपास 10 गावांची ताण भागवणारा हा प्रकल्प म्हणून या प्रकल्पाकडे पाहिलं जातं. पौंडूळ क्रमांक 3 या शिवारामध्ये हा तलाव आहे. मात्र या वर्षीच्या निसर्गाच्या लहरीपणामुळे आणि पावसाच्या कमी प्रमाणामुळे पाण्याने जे आहे ते तळ गाठल्याचं चित्र समोर आलेलं आहे. उन्हाची दाहकता आणि तीव्रता पाहता बीड जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होते की काय अशी देखील आता शंका उपस्थित होऊ लागलेली आहे. Saam TV Yogesh Kashid, Beed.